आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. दापोलीत सामाजिक बहिष्काराचा वाद, गावातील चार कुटुंबांचा आक्रोश. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चंद्रनगर विठ्ठलवाडी या शांत गावात सध्या एक मोठा वाद उफाळून आला आहे. गावातील चार कुटुंबांनी स्वतःला सामाजिक बहिष्कार म्हणजेच वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केलाय. गावातील एक साधा कौटुंबिक वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलाय आणि गावात प्रचंड तणाव निर्माण झालाय. पीडित कुटुंबियांचं म्हणणं नेमकं काय आहे पाहूया. सुरुवातीला सचिन पाते या कुटुंबाला वाळीत टाकण्यात आलं, पण तिथंच वाद थांबला नाही. पाटे कुटुंबाशी बोलणारे आणि त्यांच्याशी संपर्क ठेवणाऱ्या इतर दोन कुटुंबियांनाही गावानं वाळीत टाकल्याचा आरोप पीडितांनी केलाय. गावात कुणी आमच्याशी बोलत नाही, देवाची पालखीही आमच्या घराकडे येत नाही, आम्हाला कुठल्याही गाव कार्यक्रमात सामील करून घेतलं जात नाही, असा आरोप सचिन पाते यांनी केलाय. या बहिष्कारामुळे केवळ मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांनाही मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. 50,000चा दंड भरला तरी पुन्हा मला वाळीत टाकलं, हा नेमका कोणता न्याय आहे, असा सवाल पीडित गोविंद मिसाळ यांनी केलाय. धार्मिक कार्य असो वा सामाजिक कार्यक्रम, आम्हा कुटुंबियांना कुठेही जागा दिली जात नाही, त्यामुळे आमचं सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मुलं घरात रडत येतात, शाळेत कुणी त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही आता हे आयुष्य कसं जगायचं, अशी भावना धनश्री यांनी व्यक्त केली आहे. मानसिक छळ, सामाजिक बहिष्कार यामुळे आम्ही अक्षरशः उद्ध्वस्त झालो आहोत, अशी भावना पीडित कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. गावकऱ्यांची नेमकी बाजू काय आहे तेही आपण समजून घेऊया. मात्र या सर्व आरोपांना गावातील तंटामुक्त समितीचे सदस्य आणि ग्रामस्थांनी जोरदार विरोध दर्शवलाय. गावात कुणालाही वाळीत टाकलेलं नाही, हे सर्व आरोप निराधार आहेत. आम्ही याबाबत पोलीस ठाण्यात लेखी माहितीही दिली आहे. गावात शांतता आहे, कुठलाही गोंधळ नाही. काही जण गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. गावात कुणालाही बहिष्कृत केलेलं नाही. गावकऱ्यांनी मिळून हा गैरसमज दूर करू. मात्र पीडित कुटुंबियांनी गावासोबत चर्चेला बसावं, चर्चेतून नक्की मार्ग काढू, कोणावरही अन्याय होणार नाही, असं बोलून दाखवलंय. एकीकडे चार कुटुंब सामाजिक बहिष्काराचा गंभीर आरोप करत आहेत, तर दुसरीकडे ग्रामस्थ हे आरोप नाकारत आहेत. आता या वादाची सत्यता तपासण्याचं मोठं आवाहन पोलीस प्रशासनासमोर आहे. हा वाद नेमका कसा उलगडतो याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. या प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे? गावातील सामाजिक बहिष्कार थांबवण्यासाठी काय पावलं उचलली पाहिजेत? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पालखीचे सभासद असतात, एक विशिष्ट मंडळी असते. गावात अशी बरीच घरं आहेत जिथे पालखी जात नाही. जो आमच्याबरोबर सभासद असेल किंवा आमच्याबरोबर सहकार्य करेल त्यांच्या घरी आम्ही पालखी नेतो. आता आम्ही त्याला सांगितलं होतं मागच्या वेळेला की तू गावाच्या पालखीवर ये, गावाची मिटिंग बसव, आमच्याबरोबर ये. तो असल्यावर आम्ही पालखी नेणार ना. आम्ही त्याच्याकडे पालखी न्यायला आम्ही सांगितलं होतं, आम्ही काय तुमचे नोकर नाही. पालखी आम्ही 9 दिवस मोडून आमचे आम्ही गाव पालखीवर देवावर फिरतो. त्यातला त्या 4 घरांपैकी एकही माणूस आमच्याकडे येत नाही.
त्यांना माहिती आहे सगळे नियोजन, आम्ही शिमग्याचं नियोजन देतो, ते त्यांना सगळं माहिती असतं, त्यांच्यावर पोचले असतं. पण गावाच्या सहकार्य करत नाही, त्यांना गावाबरोबर येत नाही, ते सहभागी होत नाही कुठल्या कार्यक्रमात. पालखीत जाऊ दे, कुठल्याही कार्यक्रमात येत नाही.
आम्ही त्याच्याकरिता त्यांनी जर गावाकडे आला तर त्याला गावात आम्ही घ्यायला आम्ही तयार आहोत. त्याकरिता जेव्हा त्याच्याकडे आणीबाणीचा जो प्रश्न होता, आईने जेव्हा त्यांनी बैठक बोलवली होती की जे माझ्यावर जो त्यांच्याकडे काही घरगुती प्रश्न होते त्यासाठी गाव एक नव्हे दोन वेळा त्यांच्याकडे बसला होता. आणि असं असताना त्यावेळेला आम्ही गावाने मुभा दिली होती की एकदा नाही, तुला आता दुसऱ्यांदा नाही आता आलं, मग तिसऱ्यांदा तरी तू गावाला बसव आणि तुझं काय जो विषय आहे तो मांडून घे. सामोपचाराने बसल्याशिवाय कोणतेही विषय सुटत नाहीत. पोलीस स्टेशन असो, गाव असो, तंटामुक्ती समिती असो, शासकीय सगळ्या गोष्टी तुला गावात कुठली गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी तुला उपलब्ध आहेत. मग वाळीत हे कसं काय? आणि त्यावेळेला तुला आम्ही असं म्हणतोय की गाव एकदा बसवल्यानंतर हा सामोपचाराने विषय मिटणार आहे, पण तू बसवण्याचा प्रयत्नच करत नाहीस तर कशा पद्धतीने हा प्रश्न सुटेल? आम्ही त्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की त्यांनी पुन्हा एकदा गाव बसवावं आणि हा विषय निकालात काढावा कायमस्वरूपी.
हे बघा, सचिन पातेच्या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांनी गावाच्या विरुद्ध पोलीस चौकीमध्ये आम्हाला गावाला बोलवलं. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं वालीत टाकलेलं नाही. हे 15 ऑगस्टला आम्ही अखंड पोलीस चौकीमध्ये गावातले 5-6 लोकांनी लेखी दिलेलं आहे. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन गावात टाकलेलं नाही. त्यांच्या मुलांना किंवा लहान मुलांना शाळेत जाण्याचा किंवा येण्याचा कुठलाही प्रतिकार नाही. त्याचं पाणी किंवा लाईट किंवा काय कुठल्या प्रकारचं बंधन नाही. त्यांनी फक्त त्याच्या जो काही आईचा आणि त्याचा जो काही वडिलांचा वाद आहे त्या वादाचा विश्लेषण जर करायचा असेल तर त्यांनी गावाच्या समोर बसणं गरजेचं आहे.
धनश्री दीपक मिसाळ. माझे मिस्टर गावामध्ये कामाला जातात, तर त्यांना ती लोक गावातली लोक सांगतात की दीपक मिसाळांना कामाला बोलवायची नाही गावामध्ये, कोण बोलवल तर त्यांना विरुद्ध ठेवणार त्यांच्याबरोबर असं. तर आता जायचे बंद झालेत ते असं. आणि माझी मुलगी शाळेत जाते मराठी शाळेत चंद्रनगर, तर ते शाळेत जाताना येताना जर उशीर झाला वगैरे, आम्हाला आणायला जायला उशीर झाला तर हे लोक प्रत्येक पोरांना घेऊन येतात, पण माझी मुलगी सोबत असते पण तिला घेऊन येत नाही, ती एकटी चालत येते. पण पाऊण तासाचा रस्ता आहे इथून, पण कोण घेऊन येत नाही त्यांना तिला असं. हा, असं सांगतात की तिला घेऊन यायचं नाही, कोण तिला हे करेल तर तिला त्यांना पण दबाव पडेल असं. आणि इथे सचिन पात्यांची इथे मी आली होती मागे, झाले 2 वर्ष, तर तिथे सचिन पात्यांच्या बायकोबरोबर मी अंगणामध्येच बोलत होती, तर श्रीकांत कोलबे मीटिंगमध्ये विषय काढलेला की धनश्री मिसाल सचिन पात्याच्या बायकोबरोबर बोलत होती, तर तिच्यावरती दबाव घाला तुम्ही की जायचं नाही म्हणून तिला मीटिंगमध्ये बोलावून सांगा म्हणून, असं चर्चा केलेली मीटिंगमध्ये त्यानं, त्यांच्याकडे बोललो आम्ही म्हणून.
माझ्या अंतरा अरुण शिगवण. करू चालू? मला मला ती बाजूची जाव पण बोलली, दर्शना दत्ताराम शिगवण, की आमच्याकडे यायचं नाही आणि तू त्या लोकांबरोबर जातेस, आजच्यापासून यायचं नाही आमच्याकडं. आणि ती तिकडं दापोलीत पण गेली होती. माझ्या पप्पांना सांगितली, भाऊजाईला सांगितली की ती अशी करते, ती ही करते, सासू ही, म्हणजे पप्पांना सांगितले की अशी की त्रास करते असं सांगितले. आणि त्या लोकांनी पण सांगितले की व्यवसायाला येऊ नको. आत्माराम कोलबे त्यांनी सांगितले की व्यवसायाला आमच्याकडे यायचं नाही, तू त्या लोकांशी बोलतेस. आणि मिसाळवाडी पण जायची, ती पण बोलायला लागली की तू जातेस ना की आमच्याकडे यायचं नाही. आणि सांगितले की माझ्या नवऱ्याला पण सांगितली, तुझी बायको येते की मला मग पैसे भरायला लागतील बायको आली तर तुमची. भाऊ जर गेली तर बोलतात की येऊ नको आमच्याकडं, तू चालू पड असे सांगतात.
वाडीत राहिल्यापासून ना खूप असं त्रास झालाय ना सगळ्याचं, की काय जगणं मुश्किल केलं ह्या लोकांनी, वाडीतल्या लोकांनी. आणि सगळं कुठलं जाणं येणं हौस वगैरे काय राहिले नाही ह्या वाडीमध्ये, असं नकोसं केलं ह्या लोकांनी.
मारणारे त्यांना मी बघितले होते, तिघंजण होते आणि बाकी सगळी वाडीतली मुलं होती. एक ऋषिकेश शिगवण, प्रथमेश शिगवण, अंकित कोळंबे आणि वाडीतली मुलं होती अजून. या गोष्टीवर मला न्याय मिळाला पाहिजे, कारण वाडीत हा विषय असल्यापासून ते लोक खूप त्रास देतात आम्हाला. ह्याच्या आधी पण अंगणातून गेले तरी काही ठोंबणे मारत, ओरडत, अंगणातून ओरडत मोठ्या मोठ्याने जात असायचे. भरपूर वेळा ठोंबणे, हे नका करू, हे ते करा, असं सारखं हे करत असायचे. ते लोक आम्हाला त्रास खूप देतात. तर मला ह्याच्या गोष्टीवर मला न्याय मिळालाच पाहिजे आम्हा सगळ्यांना.
नमस्कार, मी संतोष शिगवण बोलतोय डिगीवाडीतून. आम्ही आज विरुद्ध आहे, आम्हाला गावाने टाकले, वाडीने विरुद्ध टाकले. या वर्षी माझ्या मुलगीकडे लग्न, माझ्याकडे लग्न होता, पण तिथे वाडीसुद्धा कोण आलेली नाही.
गावातली माझी नातेवाईक सुद्धा कोण आलेली नाही. वाडीची भांडी भेटलेली नाही आम्हाला जेवणासाठी. ती भांडी ही वाडीची आहेत, पण पोलीस स्टेशनला एखादा वाडीतला माणूस सांगतोय की गाव सांगेल आम्हाला वाडीची भांडी द्यायला तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ, पण ती भांडी काही गावाची नाही, हा वाडीचं ते भांडी होती. हे असं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथं कोणी विचारित नाही. लहान पोरं बाजून गेली सुद्धा बोलत नाही. कोण लोक महिला बोलतायत त्या सुद्धा आता बोलायच्या बन आहेत. कोण नसतील ना वाडीवाले तर ते रस्त्यात कोण गपची भेटला तर हाक मारणार, कारण त्यांच्यावर सुद्धा दबाव आहे. लहान मुलं आमच्याकडे बोलायची, त्यांच्या आईबापाला सांगितलं तुमची मुलं त्यांच्याकडे जात आहेत, जर ती बोलली तर तुम्हालाही त्यांच्यासारखी बाहेर ठेवू आम्ही. आज 3 वर्षे आली आमच्याकडे पालखी नाही, आमच्या अंगणातून पालखी जाते आणि आम्ही त्याच्याकडे बघतोय. ही पालखी येते म्हणजे आम्ही पण त्या देवीची वर्गणी भरतोय, गावाची सभासद वर्गणी भरतोय, देवीच्या मंदिराला आम्ही देणगी दिलेली आहे 2-2.5 काय 3 लाख प्रत्येक सभासदावर बसलेली, आणि आज ती पालखी येत नाही. ही सगळी वारंवार आम्ही तक्रारी पोलीस स्टेशनला केलेली आहे. पोलिसांनी काही सुद्धा त्याच्यावर हे तक्रार हे केलेली नाही, ऍक्शन घेतलेली नाही. रत्नागिरीत गेलो, दापोलीत गेलो, काही सुद्धा नाही. उलट आम्हाला पोलीस विचारतात तुम्हाला ते वालीत टाकली नाही म्हणतात. हो, पोलिसांना आम्ही स्वतः विचारतो की आम्ही ते म्हणतात वालीत तुम्हाला टाकली नाही, मग ते आम्हाला वर्गणी आमची काय घेत नाही ते. त्यांनी जर वर्गणी आम्हाला घेतली नसती तर आम्ही म्हटलो असतो आम्हाला वाईट टाकली नाही आणि आम्ही तुमच्याकडे ती कंप्लीट करायला आलो नसतो. पण ते पोलीस लोक त्यांना विचारत नाही की तुम्ही त्यांना वालीत का टाकली, असा काय गुन्हा केली ना त्यांनी, कोणाला मारली, चोरी केली, बलात्कार केली. सचिन पात्या आमच्याकडे येतोय म्हणून मग ते सचिन पात्याला जी गावांविरुद्ध टाकला नाही ना, मग ते त्यांनी गुन्हा एवढा काय मोठा केलाय? कुणाला कापले का? त्यांचे कुटुंबी घरातली भानगडी होती, ती भानगडी ती पोलीस स्टेशनवरून तहसीलदारला गेली, तहसीलदारवरनं कोर्टात केस चालू झाली. नंतर ते त्या सचिन पात्याच्या आईने गावाची मिटिंग बसवली आणि हा विषय कोर्टात केस गेलेली गावाला वाडीला सगळ्यांना माहित होती, पण फक्त सचिन पात्याला काहीतरी दंडामध्ये गुंतवण्यासाठी ती मिटिंग लागली होती. आणि त्या मिटिंगमध्ये सचिन पात्याने सांगून गेला होता माझा विषय हा कोर्टात चालू आहे केस, त्याच्यामुळे मी तिथं मिटिंगला बसणार नाही. आणि तो विषय त्या गावाने घ्यायला नाही पाहिजे होता की हा कोर्टात विषय गेलाय. पण ते वाडीवाल्यांनी सांगून गाववाल्यांना हे विषय केले की या सचिन पात्याला कुठेतरी दबवायचे आणि त्याला दंड बसवून हे त्याला दाखवायचं आहे. आज आमच्या इकडून पालखी जाते, आमच्या मुलं हौस आहे ती बघतायत, आमच्या मुंबईपासून जाते आणि तिची आम्ही वर्षानुवर्षी पिढी पिढी वर्गणी भरलेली आहे. मग असा तो हा कायद्यामध्ये आहे की बा ते विरुद्ध आहेत, त्यांच्याकडे पालखी न्यायची नाही.
पोलीस सुद्धा त्यांना बोलू शकत नाही की तुम्ही पालखी न्यायलाच पाहिजे. त्यांची सुद्धा ती वर्गणी लागलेली आहे. आज परवा रात्री गौरीच्या दिवशी आमचा इथं कार्यक्रम आटपला, आम्ही गणपतीच्या घरात बसलो होतो, बाजूला फटाके लावले तिथे विरुद्ध पार्टीची पोरं, त्यांनी तिथं बॉक्स लावले, बॉक्सचा पहिला लावला काही तो फटाका, ते बॉक्स उडाले. माझी मुलगी तिथे वरती बांधावर होती आमच्या अंगण्यात, तिकडून त्यांनी 3 बॉम्ब टाकले फेकून, पण ते फेकून टाकताना ते मुलगीने माझ्या स्वतः बघितलं, 3 माणसं होती. ते एक बॉम्ब एका बाजूच्या भावाच्या घराला लागला, दुसरा बॉम्ब तिच्या बाजून गेला, तिसरा आला तो तिच्या डोक्यावर पडला. सुतली बॉम्ब तो लगेच फुटत नाही, पडला आणि नंतर पुढ्यात तिचे पडला आणि फुटला. मग तिचे ते कान बिन स्याप हे झाले. रात्री आम्ही अचानक पोलिसांना फोन केला, पोलीस आले, तिथून आम्हाला त्यांनी तिथे नेली पोरांची, त्या मुलींनी नावे सांगितली, तिघांची नावं सांगितली. वास्तविक त्याच दिवशी त्या पोरांना पोलिसांनी पोलीस स्टेशनला उचलून नेली पाहिजे होती चौकशीला, फक्त आम्हालाच नेली आणि सांगितली इथे हॉस्पिटलला ॲडमिट करा मुलगीला माझ्या. आम्ही गेलो तिथे टीमने घेतली आणि नंतर हॉस्पिटलला ॲडमिट केली. पण त्या लोकांना सुद्धा त्यांनी त्या दिवशी न्यायला हवी होती. आज ती आमच्या नंतर अगोदर सकाळी जाऊन पोलीस स्टेशनला भेटतायत की आम्ही असा नाही केलाय, आम्ही मुद्दाम नाही केलाय, पण स्वतः त्या पोरगीने त्या पोलिसांना जबानी दिला की तीनही मुलांना मी स्वतः बघितले बॉम्ब फेकताना. आणि आज ते पोलीस म्हणतात तुम्ही काय पण सांगाल, ते आले आणि घन चालवली ते आम्ही मानणार नाही. मग त्यांनी फक्त बॉक्समधले बॉक्स लावले त्यावर तुम्ही मानायचा. आणि त्या मुलगीने तुम्हाला स्वतः जबानी दिला नाही, जे हवालदार आले त्यांच्याजवळ, की त्यांनी बॉम्ब फेकलेले आणि ते सुतली बॉम्ब होते. मग हा आम्ही कितीपर्यंत एक सण करायचा? आज शिमग्यात मुंबईतली 2-3 पोरं आहेत येत आहेत, आमच्या अंगणात आल्यावर जोरात ओरडणार. आता या गणपतीमध्ये अख्ख्या वाडीतनं बरोबर नाचत येतील, अर्ध्यातनं आलं की या सचिन पात्याच्या घराशी आल्यावर मोठे ढोल तासे वाजवायला लागणार जोरात.
भाऊ आहे. आम्हाला जे वालीत टाकल्यानंतर हा आम्ही याच्याकडे यायला जायचो ना, तेव्हा त्याला त्याला वाडीवाले चार लोक आले, कोण आत्माराम कोलवे, विकास कोलवे, नरेश शिवर आणि श्रीकांत कोलवे, हे चौघजण आले आणि त्याला सांगितले ते सचिन पाटीलला सहकार्य करायचं, त्यांच्याकडे जायचं नाही, यायचं नाही. तो हा माझा भाऊ बोलला, तो माझा भाऊ आहे, तो मी त्याच्याकडे जाणार येणार, पण तुमच्याकडे असं वालीत टाकलं का लेखी असेल तर मला दाखवा. तसे ते लोक निघून गेले, ते लोक थांबले नाही, तसे निघून गेले ते लोक ना. तर नळावर ते लोक आलेले सांगायला, म्हणजे की आमची आई आहे ना, ती तिला विरुद्ध तिच्याकडे तिला पाणी द्यायचा. माझे वडील काय बोलले, मी मालक आहे घरचा, ते तो मुलगा वेगळा त्यांनी पाणी दुसरा भरावा ना, दुसरा नळ घ्यावा, ग्रामपंचायतीकडे घर बांधावा, दुसरा नळ घेऊन भरावा, मी का देऊ?
ते का नाही, ते देऊन द्यावं लागेल, नाही तर अर्धा घर वेगळा करा, तुम्हाला ते नळ पाणी द्यावे लागणार, असं तसं ते सांगायला लागलं वडिलांनी. वडिलांनी येऊन अध्यक्ष गावाच्या वाडीच्या अध्यक्षांनी त्यांना येऊन शिवीगाली केला, आई बहिणीने त्यांना शिव्या दिला इथे येऊन. आणि ते नाही नाही कधीच नाही गेला. आणि गेला होता पण त्याने घेतले नाहीत. म्हणजे माझ्या भावाने लेटर दिला होता ग्रामपंचायतला जेव्हा स्टार्टिंग तंटामुक्तीला, पण त्याने विषय घेतला नाही. का विषय घेतला नाही की तंटामुक्तीमध्ये गेला म्हणजे मी असं ऐकली गोष्ट, तंटामुक्तीमध्ये गेला तर आम्हाला त्या लोकांच्याकडे दंड लावता येत नाही, पैसे घेता येत नाही, म्हणून तो विषय त्या लोकांनी तंटामुक्तीत न जाता त्यांनी कोणी गावात विषय घेतला, असं केलं. भांडण लावली कान भरून पोरग्याचे आणि ह्यांचं अर्धा असं घर कॉमन घर असतं आपलं. ह्यांचे दोन मुलगे आणि एक मुलगी, मुलीचं लग्न झालं, एक मोठा मुलगा दीपक मिसाळ आणि गणेश मिसाळ छोटा मुलगा. ते छोट्या मुलग्याला त्या लोकांनी कान भरले त्याचे आणि छोट्या मुलग्याला त्यांनी भावाचं त्यांचा नाही मुलाचं आणि ह्यांचं भांडण लावलं. त्याच्यामुळे त्याने अर्धा घर घर असं कॉमन होता, पण मध्ये असं दिवाल टाकून अर्धा घर मुलाच्या नावावर केले, अर्धा घर यांच्या नावावर केले हे जिवंत असताना आता.
हे जिवंत असताना ह्यांच्या
आणि त्यांना 56,000 दंड लावली आणि त्यांना 56,000 दंड लावली.
दंड येतात
आणि परत त्यांच्या ह्यांची जी सून आहे तिची आई ती मिटिंगला आलेली, मिटिंगला बसली, ती मिटिंगमध्ये बोलली म्हणून तिला 501 रुपये दंड लावले. परत गावाने हे ना गावाच्या मिटिंगमध्ये गेले, गावाने हे ना 5,000 रुपये दंड लावला आणि मला पण 2 लाख दंड लावलेला ह्या विषयावरून गावाने.
घरच्या घरी.
पण मी ते त्यांचं काय भरलं नाही, काय ऐकलं नाही, काय नाही, मी माझ्या पद्धतीने चाललो कायद्याच्या हिशोबाने, असं आहे.
आता यांनी यांच्या नावावर
आणि हे बघा, हे संतोष शिगवण ह्यांच्या मुलीचा, मोठ्या मुलीचा गेल्याच्या गेल्या वर्षी लग्न होता आणि आम्ही माझे ही सख्खी आत्या, यांची मिसेस सख्खी आत्या, म्हणजे माझे वडील आहेत ना, त्यांना बोलले मामा, ते सख्खे मामा ना, ते त्यांना लग्नाला येऊ नको म्हणून लेटर लिहून घेतले त्यांच्याकडून की हे लग्नाला जर आले पाते तर आम्ही इथून आम्ही सहकार्य करणं, आम्ही सगळं निघून जाऊ, इथून सगळे आम्ही निघून जाऊ, कोण थांबणार, असं लेटर लिहून घेतले.
तर तुमच्या लग्नात आम्ही कार्यालय कार्य करणार.
पण तो सही घेतली मीटिंगमध्ये त्यांचे, म्हणजे वाडीच्या सचिवाने लिहिला आणि त्यांची सही घेतली दोघांची आणि 2 वेळा माफी मागायला लावली आणि तो लेटर यांच्याकडे गेली नाही, पण माझ्याकडे ते मीटिंगचे रेकॉर्डिंग आहे पुरी, त्याच्यामध्ये लेटर वाचलं गेलेलं आहे तो लेटर. हे बघा माझे हे वडील पोलीस स्टेशनला गेले, वडिलांना बोलवले तिथे काय की कंप्लेंट दे म्हणून, म्हणून ते त्या गुजर म्हणून त्यांनी कानाखाली मारले तर कान त्यांचा फोडले या 56 65 वयामध्ये त्यांचा. आणि इथून घरी असतात, पोलीस पाटील येतात, पोलीस पाटील आमचे येते आणि ह्यांना एकटाच यांना मारीन, जोडीन, दांडक्यान मारीन, तुम्हाला जेलमध्ये नेऊन टाकेन अशी धमकी देते येऊन. आणि वाडीतले जे वाडीतले आहेत ना जे अध्यक्ष सचिव ते लोक येतात, प्लस गावातले अध्यक्ष सचिव येतात, गावातली ह्याची आपल्या ग्रामपंचायतची बॉडी येते, तुम्ही पाण्यावरून आम्हाला बोलता तुम्ही त्या लोकांना पाणी द्यायचा, बोला आमचा घरातला विषय आहे ना, आम्ही बघून घेऊ ना. ते सांगतात तुम्ही तुमचं अर्धा घर वेगळा तुमच्या पोरग्या नावावरती करा. तो बोले माझं घर बांधलं आहे, मी कशाला पोरग्या नावावर घर देऊ. त्याने आता लग्न, मी सगळं लग्न केलं, सगळं त्याला करून दिलं, देईल करेल ना तो. तर नाही नाही पोरे अर्धा घर तुम्ही मुलाला द्यायला पाहिजे असे बोलतात. ह्यांचा कसं दिला तसं ह्यांनी पण दिला पाहिजे असं बोलतात.